नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. साखरवाडी, तालुका फलटण गावामध्ये बुद्ध विहारासाठी जागा मिळावी यासाठी गेली 4 दिवस ठिय्या आंदोलन या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. साखरवाडी गावातून 4 दिवसापूर्वी या ठिकाणी सुमारे 300हून जास्त लोक या ठिकाणी चालत फलटणला या ठिकाणी आले आणि फलटण या ठिकाणी प्रशासनाला निवेदन दिलं की बुद्ध विहारासाठी आम्हाला जागा द्यावी. यासाठी अगदी महिला असतील, युवक असतील, मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले होते आणि फलटण येथील तहसीलदार कार्यालयावरती साधारणपणे 20 ते 22 किलोमीटर चालत येऊन फलटण येथील तहसीलदार कार्यालय येथे मोर्चाद्वारे, लॉंग मार्चद्वारे या ठिकाणी निवेदन देण्यात आलं होतं. 4 दिवसापूर्वी हा मोर्चा झाला होता आणि त्यानंतर प्रशासनाला इशारा दिला होता की जोपर्यंत आम्हाला बुद्ध विहारासाठी जागा देत नाही किंवा त्याचा तशा अनुषंगानं लेखी या ठिकाणी देत नाही, तोपर्यंत या ठिकाणी फलटण तहसीलदार कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल असा इशारा दिला होता. आज या आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि आपण पाहू शकता, हे सर्व कार्यकर्ते गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी ठिय्या आंदोलन मांडून बसले आहेत. गेल्या खरं तर 25 वर्षापासून साखरवाडी गावामध्ये बुद्ध विहारासाठी जागेची सतत मागणी होत आहे, मात्र याला कुणीही दाद देत नाही आणि याच्याच निषेधार्थ या ठिकाणी आता या युवकांनी हे मोठं आंदोलन या ठिकाणी उभारलं आहे. आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं काय मागण्या आहेत, कशा प्रकारे हे आंदोलन पुढे आलेलं आहे. आपण या या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. कोण बोलतोय? काय नेमकं तुमची मागणी काय आहे नेमकी आणि कशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही प्रशासनाकडे काय मागणी केली आहे? तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
माझं नाव अतुल मोरे. आम्ही गेली 25 ते 26 वर्ष संघर्ष, आमच्या जुन्या पिढीने संघर्ष केलेला आहे, चालू चालू केलेला आहे संघर्ष. त्याच्यातून आम्हाला काही काही मिळालेलं नाही, परंतु आम्ही आता परत पुण्या नव्याने आम्ही संघर्ष केला. आज आम्ही 10 फेब्रुवारी 2025 रोजी फलटणवरून, सॉरी, साखरवाडीवरून फलटणला चालत आलो, लॉंग मार्च काढत आलो. तर तहसीलदार
लॉंग मार्च मध्ये किती लोक होती साधारण?
या लॉंग ह्याच्या अगोदरही 25 जानेवारीला पण आम्ही निवेदन त्यांना दिलं होतं.
काय नेमकं ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगण्यात आलं होतं?
आम्हाला सांगण्यात आलं की आमच्याकडे जागा उपलब्ध नाही आणि जी आहे ती एक गुंठा आहे. बरं, ती एक गुंठा आहे, ते असं असं म्हणतात आहे की आम्ही तुम्हाला दिली, पण आम्हाला कागदोपत्री आमच्या हाती अजून काही मिळालेलं नाही आणि ते म्हणतात की तुम्हाला जागा दिली, असे अफवांचा प्रसार करतात ते. असे आम्हाला अजून जागा त्यांनी दिलेली नाही. ते म्हणतात की दीड गुंठा आहे, पण मला असं वाटत वाटत आहे की ती जागा दीड गुंठा नाही आहे, ती दीड गुंठ्यापेक्षा कमी जागा आहे, एक गुंठ्याच्या आसपास जागा असेल. आणि ती जागा आम्हाला त्यांनी अद्याप आमच्या काही नावे दिली नाही की त्याचा पत्रव्यवहार केला नाही किंवा ती आमच्या समाजाला दिलेली नाही किंवा त्याचं कुठं नाव नाही असं नाही, पण ते उगाच अफवा पसरवत आहेत.
लॉंग मार्च काढण्यापूर्वी अगोदर बैठक झाली का त्या ठिकाणी आणि त्यामध्ये काय ठराव घेण्यात आले?
त्या ठिकाणी लॉंग मार्चच्या अगोदर झाली, बैठक झाली, सरपंचांशी बोलणं झालं.
किती लोक होते त्या बैठकीला साधारण?
त्या बैठकीला 70-75 लोक होती.
त्यानंतर आम्ही आमची व्यथा त्यांच्या समोर मांडली आणि वेळोवेळी आमची व्यथा मांडून आज आज आम्हाला इथपर्यंत पोचण्याची वेळ त्या लोकांमुळेच आली. जे प्रस्थापित ह्याच्या अगोदरचे जे सरपंच होते, ह्याच्या अगोदर त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी भेटलेलो आहे, पण त्यांच्याकडून आम्हाला म्हणावा असा कधीही आम्हाला म्हणजे रिझल्ट भेटलेला नाही. आणि आता आम्ही इथं थांबणार नाही. आम्हाला ह्याच्यातून त्यांच्याकडून काही अपेक्षा दिसत नाही.
या ठिकाणी फलटण तालुक्यात असे पहिलाच लॉंग मार्च असेल आणि तुम्ही तो घेऊन आलता. काय नेमकं प्रशासनाकडे निवेदनाद्वारे काय मागणी केली होती?
निवेदनाद्वारे आम्ही प्रशासनाला आमचा पहिली गोष्ट आम्ही सांगतो की आमचा आजसुद्धा शासनावर, प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे. देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि ते संविधान आम्हाला आमच्या जीवापेक्षाही खूप अत्यंत प्रिय आहे. परंतु या प्रशासनामध्ये जे लोक आत्ता सध्या खुर्चीवर बसलेले आहेत, त्या खुर्चीवर बसलेल्या लोकांनी अद्यापही आमच्या कुठल्याही मागणीचा विचार केलेला नाही. आम्हाला कुणी इथे ज्यांना आम्ही मतदान केलेलं आहे त्या कुठल्याही लोकप्रतिनिधींनी
काय भूमिका असणार आहे? 4 दिवस पूर्ण झाले आहेत. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने कोणी या ठिकाणी आलं का आणि आगामी काळामध्ये काय भूमिका असणार?
सध्या तरी प्रशासनाकडून आम्हाला कुठलाही सहकार्य मिळत नाहीये, परंतु आमची अशी भूमिका आहे की ज्या जागेची आम्ही मागणी केलेली आहे, पहिली गोष्ट साखरवाडीमध्ये जागा उपलब्ध नाही असं ग्रामपंचायत कारण देत होतं, परंतु दोन जागा साखरवाडीमध्ये उपलब्ध आहेत, त्या एक्साईज डिपार्टमेंटच्या जागा आहेत. गेल्या 26 वर्षापासून त्या जागा पडून आहेत. त्या ठिकाणी जनावरं वगैरे कुत्री घाण करतात आणि अशी जागा आम्ही बुद्धविहारासाठी, सामाजिक उपक्रमांसाठी, शैक्षणिक उपक्रम तिथे राबवले जावेत यासाठी आम्ही ती जागा मागितलेली आहे आणि ती जागा आम्हाला मिळावी यासाठी आम्ही पाठपुरावा तर करतच आहोत. आम्ही जसं आम्हाला मार्गदर्शन आमच्या वरिष्ठांकडून, आमच्या नेत्यांकडून किंवा ज्या काही आमच्या दलित संघटना आहेत त्यांच्याकडून जसं आम्हाला मार्गदर्शन मिळेल त्या ऑफिसला जाऊन आम्ही आमची निवेदनं वगैरे तिथे देणार आहोत, देत आहोत. फक्त आम्हाला आमची विनंती आहे की त्या दोन जाग्यांचा प्रशासनाने विचार करावा, कारण साखरवाडीचं जर तुम्ही बघितलं तर पूर्णच्या पूर्ण बाजारपेठ जी आहे ती एक्साईजच्या जागेवर आहे. त्याला कुठलं परमिशन वगैरे मिळालं का याचंही शासनाने चौकशी करावी. आमचं असं म्हणणं आहे की साखरवाडीचं ग्रामपंचायत सुद्धा एक्साईजच्याच जागेवर आहे. साखरवाडीतलं संपूर्ण मार्केट हे सुद्धा शासनाच्या जागेवर आहे आणि त्याला कुठलाही अधिकृत परवाना मिळालेला नाही. आम्ही फक्त एक छोटी जागा बुद्धविहारासाठी मागत आहोत, तर आम्हाला विरोध का, असा आमचा प्रशासनाला सवाल आहे.
स्थानिक लेवलच्या काही पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेटी दिल्या का किंवा काही आश्वासन दिलं का?
खरं तर आमची मनापासून इच्छा होती की साखरवाडीच्या ज्या सरपंच आहेत त्या महिला आहेत. बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला माहीत आहेत की त्यांनी महिलांना सशक्त करण्यासाठी अनेक प्रयत्न केले आणि आज आमच्या साखरवाडीची महिला सरपंच आहे, आम्हाला अतिशय आनंद आहे. परंतु ज्यावेळी आमच्या समाजाच्या महिला या मागणीसाठी विद्यार्थिनी असतील, वयस्कर आमच्या माता भगिनी असतील, त्या रस्त्याने चालत येत होत्या. एवढा संघर्ष करून आम्ही इथे पोहोचलो. महिला आत्ता आम्ही त्यांना घरी पाठवलेलं आहे, त्यांनाही घरी काम वगैरे असतं, ते येतात. एवढ्या महिला इथे येतात, तर आमची अशी इच्छा होती की साखरवाडीच्या सरपंचांनी या आंदोलनाला भेट द्यावी आणि आमच्याशी त्यांनी चर्चा करावी, परंतु असा कुठलाही त्यांच्याकडून आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला नाही. साधा फोनसुद्धा आलेला नाही. त्या त्या कधी येणार वगैरे असंही आम्हाला काही अंदाज माहीत नाही आहे.
निश्चितच या ठिकाणी जोपर्यंत प्रशासनाकडून लेखी स्वरूपात शब्द दिला जात नाही तोपर्यंत हे आंदोलन ठिय्या आंदोलन मागं घेतलं जाणार नाही असं या ठिकाणी या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्या मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी तहसीलदार कार्यालय फलटण. चालेल ना?